पाऊस पडला की शेतकरी भीक मागतात किंवा अतिवृष्टी झाली तरी भीक मागतात, दुष्काळ पडला तर भीक मागतात, असं बऱ्यापैकी शहरी भागातले ज्या कमेंट असतात व्हिडिओला ते आपण ऐकतो. तर पाठीमागे एक असा तरुण या ठिकाणी बसलेला आहे जे की माझे मित्र आहे. तर यांना गजानन भाऊंना आपण विचारणार आहोत हाच प्रश्न, त्याचं उत्तरही त्यांच्याकडून अपेक्षित आहे. कारण का अपेक्षित आहे? कारण ह्या माणसाने मागच्या उपोषणाच्या वेळेस पस्तीस कर्मचारी हे फरार म्हणजे फरार झालेले त्यांच्या भीतीने. त्यांनी जे आंदोलन केलं त्याच्यानंतर हे करोडो रुपयाचा एक जो भ्रष्टाचार होता तो उघडकीस आला आणि त्याच्यानंतर जे धरपकड झाली, त्यानंतर तहसीलदार पासून ते तलाट्यापर्यंत सगळे लोक फरार झाले. तर त्याचं कारण पण त्यांना विचारू आणि फार एक साध्या प्रकारचा एक चांगला माणसाला आपण आज भेटणार आहोत. तर सुरुवातीला जशी प्रस्तावना केली तशी आपण त्यांना विचारूच, पण त्यांची आपण पहिले ओळख करून घेऊ. भाऊ रामराम, आपला एकदा परिचय करू.
मी गजानन रामनाथ उगले, राजेगाव, तालुका घनसावंगी. माझं बालपण असेल, माझं शिक्षण असेल, अत्यंत साधारणपणे जसं नॉर्मल सगळे लोक आहेत, लोक राहतात, शिकतात, तशाच पद्धतीनं झालं.
ते पण दाखव.
अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये मी एम एस सीपर्यंत शिक्षण घेतलं. एम एस सी झाल्याच्या नंतर माझ्या वडिलाची जी एक एकर जमीन होती त्या जमिनीकडे मला वळण्यामागचं कारण की मी लॉकडाऊनच्या वेळेस सुशिक्षित बेरोजगार झालो आणि प्रत्यक्षात मला शेती करावी लागली. आणि शेती करत असताना माझ्यासारख्या शिकलेल्या माणसाला शेती म्हणल्या अडचणीचं थोडंसं प्रश्न पडले आणि प्रश्न पडल्याच्या नंतर स्वतःला एक प्रश्न पडला की आज माझी कंडिशन अशी असेल तर इतर जे शिकलेले नाहीत अशा शेतकऱ्यांची काय अवस्था असेल, आणि म्हणून मी शेतकऱ्याचे काम हाती घेण्याचा प्रयत्न केला.
पाठीमागचं जे आंदोलन होतं तुमचं, आता या आंदोलनाविषयी आपण चर्चा करूच. आता हे ओला दुष्काळाचं आंदोलन आहे. आम्ही बरोबर बऱ्याचशा मोर्चामध्ये आहोत, बऱ्याचशा आता आम्ही पुंगानी मोर्चा सुद्धा काढला होता, बऱ्याचशा मोर्चामध्ये आम्ही सहभागी असतो आणि मोठ मोठ्या प्रमाणावरती शेतकऱ्यांचा जो प्रश्न आहे ते प्रशासनाच्या दरवाजात नेऊन ठेवणं आणि ते त्यांना समजून सांगणं हे आमचं काम चालू असतं. तर मग मागचं जे तुमचं आंदोलन राहिलं ते थोडक्यात मला सांगा, कशा प्रकारे आंदोलन राहिलं आणि त्याचा इम्पॅक्ट काय पडला, त्याचा परिणाम काय झाला?
काय झालं, दोन हजार बावीस तेवीसला दोन हजार बावीस तेवीसला जालना जिल्ह्यामध्ये सर्वत्र कोरडा दुष्काळ होता आणि कोरड्या दुष्काळाच्या अनुषंगाने सरकारला जी काही मदत द्यायची होती त्यांनी सरसकट पंचनामे केले.
बरं, हा बोला.
पंचनामे केल्याच्या नंतर अहवाल सादर करायचा होता गावागावामध्ये की बाबा या गावामध्ये इतके शेतकरी येतं. मुळामध्ये अनुदान हे व्यक्तीला येत नाही, हे शेतीला येत सर्वप्रथम. मग आता काय झालं की त्याचा अहवाल पाठवण्याचं काम जे गव्हर्नमेंटनं जी आर काढून सांगितले की त्रिस्तरीय समिती राहील गाव पातळीवर, त्याच्यामध्ये तलाठी असेल, ग्रामसेवक असेल आणि ग्रामविस्तार अधिकारी म्हणजे आपण त्याला ग्रामसेवक म्हणतो. ह्या तिघांची एक संयुक्त समिती केली गठीत आणि त्यांना वेगवेगळ्या कामं दिली की बाबा आठाचं काम तलाट्याने पाहायचं, व्यक्ती गावातला आहे का नाही ते ग्रामसेवकनं पाहायचं, फळबाग त्या शेतकऱ्याकडे आहे का नाही ते कृषी सहाय्यकानं पाहायचं आणि तिघांचा रिपोर्ट तिघांचा रिपोर्ट तयार करायचा, गावामधल्या ग्रामपंचायत समोर आणायचा, पंचासमोर त्या त्याचं चावडी वाचन करायचं आणि चावडी वाचन केल्याच्या नंतर पंचाच्या सह्या घ्यायच्या आणि पंचाच्या सह्या घेऊन वरिष्ठाकडे म्हणजे मंडळ अधिकाऱ्याकडे द्यायचे.
हो
मंडळ अधिकाऱ्याने त्या रिपोर्टवरती सह्या करायच्या आणि त्या याद्या नंतर कुणाकडे द्यायच्या तर त्या द्यायच्या तहसील ऑफिसला. तहसीलदारच्या लॉग इनवरून त्या याद्या नैसर्गिक आपत्तीचा जो कर्मचारी आहे, तहसीलदारची सही झाल्याच्या नंतर नैसर्गिक आपत्तीचा कारकून जो आहे तो कारकून ते याद्या त्या साईटवरती डी बी टी पोर्टल जे की शासनाने एका खाजगी कंपनीला चालवायला दिलेले, ती एक प्रायव्हेट कंपनी आहे, त्या कंपनीला ते चालवल्याच्या नंतर म्हणजे त्या महसूलच्या कर्मचाऱ्याने काय करायचे, त्या डी बी टी पोर्टलवरती त्या गावातल्या शेतकऱ्याच्या याद्या अपलोड करायच्या. अपलोड केल्याच्या नंतर अपलोड केल्याच्या नंतर की त्या लोकांना मदत देण्यासाठी त्यांनी व्ही के नंबर देण्याचा प्रयत्न केला.
बरोबर
मग आता व्ही के नंबर हा त्या व्यक्तीसाठी एक विशेष क्रमांक, प्रत्येक शेतकऱ्याला वेगवेगळ्या प्रकारचा विशेष क्रमांक देण्याची जिम्मेदारी जी होती ती होती कलेक्टरची.
बरोबर वेगवेगळं
आणि कलेक्टरनं काय करायचे की ती कलेक्टर ऑफिसवरून तो व्ही के नंबर जनरेट झाला. व्ही के नंबर जनरेट झाल्याच्या नंतर तो तला तहसीलदारकडे ती यादी यायची, तहसीलदारनं तलाट्याकडे द्यायची आणि तलाट्याने गावामध्ये त्यांचा जो कोतवाल असेल किंवा स्वतः जाऊन ग्रामपंचायतवरती चिटकायची. शेतकऱ्यांना काय करायचं की आपला व्ही के नंबर घ्यायचा आहे आणि एखाद्या ऑनलाईन सेंटरवाल्याकडे जाऊन तो व्ही के नंबर घेऊन के वाय सी करायची. के वाय सी केल्याच्या नंतर त्याचा एक नियम असतो की के वाय सी केल्याच्या नंतर बहात्तर तासाच्या आत त्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये ते अनुदान जमा होतं. प्रत्यक्षात ही अशी योजना होती की व्ही के नंबर ज्या दिवशी मिळतो त्या दिवशी पारदर्शी योजना.
म्हणजे तसं पाहिलं वरवर तर पारदर्शी योजना आहे. बरोबर
जसं की पोखरामध्ये एखाद्याला पूर्वसंमती मिळाली म्हणजे त्याचा पैसा कधी ना कधीतरी जमा होणार आहे, त्याच पद्धतीने व्ही के नंबर ज्या अर्थी जनरेट झाला त्या अर्थी त्या शेतकऱ्याला ती मदत मिळणार आहे.
बरोबर
फक्त त्याला के वाय सी करणं गरजेचं होतं. मग अशा शेतकऱ्याने के वाय सी केली, परंतु प्रत्यक्षात काय झालंय की या ठिकाणी आता तुम्ही सांगा की जालना जिल्ह्याची लोकसंख्या वाढू शकते, क्षेत्र वाढेल का? क्षेत्र वाढेल का?
नाही बाबा,
तर काय झालंय की एखाद्या गावामध्ये एखाद्या गावाचं क्षेत्रफळ समजा बाराशे स्क्वेअर फूट आहे, उदाहरण तुम्हाला सांगायला, आणि तिथं जर मागच्या वर्षी दुष्काळ पडलेला किंवा काहीतरी आपत्ती आली म्हणून शासनाने मदत दिलेली, आणि ही घटना समजा दोन हजार एकवीस साडेबाराशे स्क्वेअर फूट ही त्या मागच्या गावाची जमीन होती. यंदा मात्र दोन हजार बावीस तेवीसच्या कोरड्या दुष्काळाच्या वेळेस काय झाले माहिती का, त्या जमिनीच्या क्षेत्रामध्ये वाढ झाली. त्या जमिनीच्या क्षेत्रामध्ये वाढ अशी झाली की साडेबाराशेची डायरेक्ट पंधराशे, काही गावामध्ये दोन हजार स्क्वेअर, म्हणजे जमीन वाढवू शकत नाही ना, क्षेत्र वाढवलं.
अरे बापरे, बर, क्षेत्रच वाढवलं,
बरं क्षेत्र तर वाढवलं, हो, शेतकरी पण उपलब्ध केले
व्हीके नंबर पण मिळाले, शेतकरी पण उपलब्ध केले. शेतकरी हे एका रात्रीमध्ये किंवा दोन दिवसामध्ये तो तयार होत नाही.
नाही.
मग हे क्षेत्र वाढवल्या गेल्यानंतर शेतकरी आणणं, त्याचे कागदपत्र व्हेरीफाय करणं, या सगळ्या गोष्टी कशा, सातबारे लावणं.
त्यांनी काय केलं की आता उदाहरणार्थ मी एक शेतकरी, माझा गट नंबर एकशे शहाण्णव, तर माझं नाव आहे गजानन रामनाथ उगले.
हा
आता माझा नाव माझं, गट नंबर माझा, परंतु आता तुमचं एक बोगस शेतकरी म्हणून तिथं तुम्हाला दाखवायचं. पण बोगस कसं दाखवायचं की तुम माझ्या गावामध्ये तुम्हाला गायरान जमीन पाहायला मिळते, प्रत्येक गावामध्ये शासनाची गायरान जमीन.
हा आहे आमच्याकडे दीडशे एकर.
हा, तर मग त्या गायरान जमिनीवरती काय झालंय की फक्त गट नंबर बदलले, गट नंबर हेच घेतलेत, नाव तुमचं घेतले, माझा गट नंबर तुमच्या नावापुढे ठेवला आणि ती माहिती कोणाकडे दिली, वरती दिली, तिथून व्हीके नंबर जनरेट करून घ्या.
बर बर बर
हा एक प्रकारचा झाला. दुसऱ्या प्रकारची माझ्याकडे फळबाग नसतानाही माझं फळबाग लावलं गेलं, हा एक विषय झाला.
हो बर
त्याच्यामध्ये मी मुळामध्ये ह्या व्यक्तीचं नाव ज्यामध्ये मांडलंय त्या अधिकाऱ्यानं, ते मला माहिती आहे की हा व्यक्ती माझ्या गावचा नाही.
हो
हे काम कोणाचं होतं, हे ग्रामसेवकचं नाव होतं की बाबा गावचा नाही, हा नागरिक गावातला नाही, तरी पण याची जमीन असू शकते. तर जमीन असेल तर पाण्याचं काम कोणाचं होतं, तलाट्याचं. मग तलाट्यानं पाहायला पाहिजे होतं की नाही याची जमीन आहे म्हणून. बरं तलाट्यानंही पाहिलं नाही, ग्रामसेवकनं नाव टाकलं बाहेरच्या व्यक्तीचं. ग्रामसेवकनं काम केलं का, नागरिक गावातला आहे म्हणून नाही. तर ही तिघांचीही एक मिली बघत होती, कारण की त्यांना माहीत होतं की याला पाच एकर जमीन दाखवायची, पाच एकर बागायती जमीन दाखवायची, पाच एकर बागायती जमिनीतील जमिनीला एक लाख रुपयेपर्यंत अनुदान येईल, या माणसाच्या खात्यावरती ते अनुदान जाईल, या माणसाकडून आपण आपला हिस्सा काढून घ्यायचा, अशा पद्धती.
म्हणजे कम्प्युटराईज आहे, व्हीके नंबर आहे, डिजिटल सातबारा आहे, तुमच्याकडे मागच्या वर्षीची लिस्ट सुद्धा आहे किती जमीन होती तुमची, आणि अचानक ते वाढलं आणि कोणाच्या लक्षात पण नाही आलं तुमच्याशिवाय.
हो, तेच ना मग.
असंच नाही, तुम्ही ज्या आंदोलन केलं त्याच्यानंतर जवळजवळ पस्तीस अधिकाऱ्यांना त्याचा फटका बसला, बरोबर. तर आता हे आहेत गजानन भाऊ उगले, ते अशा प्रकारे त्यांची ओळख मागची सांगायची आम्हाला तुम्हाला कर्तव्य होतं, कारण की आपल्याला आपण गेस करतो की माणूस कसा आहे, तर माणूस जरी साधा दिसत असला तर त्याने कामं शेतकऱ्यासाठी फार मोठमोठे केलेले आहेत. त्यांच्या आंदोलनामध्ये मी बऱ्यापैकी जोडून होतो, त्याच्यामध्ये त्यांचं घनसावंगीचं आमरण उपोषण असेल, त्याच्यानंतर पाठीमागचं उपोषण असेल आणि हे सुद्धा उपोषण असेल, असे बरेचसे उपोषण त्यांनी केलेले आहेत. तर भाऊ आजचं जे उपोषण आहे त्या संदर्भात पण सांगा. मी पहिला जो प्रश्न विचारला तो राहिला अनुत्तरित आपला, की बाबा कोरडा दुष्काळ आला तरी आम्हाला पैसे द्या, आम्हाला मदत द्या, म्हणजे भीक द्या असं म्हणतात शहरी भागातले लोक. ओला पडला तरी भीक द्या, गारपीट पडली तरी भीक द्या. मग ही तुम्ही शेतकऱ्यांनी शासनाकडे ठेवलेली ठेव आहे का काय, म्हणजे तुम्हाला आम्ही देतच राहू, असं काही जणांचा शहरी भागातल्या लोकांचा एक प्रश्न असतो. त्याचं उत्तर तुम्हाला आम्हाला दोघांनाही माहिती, पण त्याचं उत्तर तुम्ही द्या.
<clears throat> मुळामध्ये उत्तर असं आहे की समजा एखाद्या कंपनीतला पेन तयार होतो किंवा वही तयार होती तर देशामध्ये किंवा जगामध्ये कुठेही तो पेन तो विकला जाऊ शकतो आणि कोणताही व्यापारी तो माल तिथपर्यंत घेऊन जाऊ शकतो. मग आमच्या शेतकऱ्याला आम्ही जे पिकवलेला माल आहे तो जर अमेरिकेला न्यायचा असेल किंवा परदेशात कुठेही न्यायचा असेल किंवा कुठल्याही बाजारामध्ये न्यायचा असेल तर त्याच्यावरती बंधन आलेले आहेत भरपूर प्रमाणात.
जीवनावश्यक कायदा.
हा जीवनावश्यक कायदा लागू केलेला आहे आणि तोही आमच्या शेतकऱ्याच्या मुळावर.
आणि शरद जोशी जेव्हा सगळ्यात मोठं जे आंदोलन झालं असेल ते हे जीवनावश्यक कायदा बंद करा आणि आम्हाला मुक्त करा. आणि मी मी पण म्हणतो की तुम्हाला ज्वारी, बाजरी, गहू, दूध अशा काही गोष्टी आहेत, डाळ आहे, भात असेल म्हणजे तांदूळ असेल, अशा गोष्टीवर ठेवायला हरकत नाही.
बरोबर
लवंगावर ठेवायचा, लिंबावर ठेवायचा, चिकूवर ठेवायचा, जांभळावर ठेवायचा, अद्रकीवर ठेवायचा. भारत हा सोन्याची चिडिया होती म्हणते, सोन्याचा दूर निघत होता म्हणते.
बरोबर.
का तर आपला मसाल्याचेही पदार्थ हे विदेशात जात होते, आपल्याकडे मोठे रक्कम त्यामार्फत इंग्रज आणत होते.
आज पण आपण मसाल्याच्या निर्यातीमध्ये म्हणजे प्रथम आहोत.
पण आता माझ्या वर्ष मागच्या वर्षीचा माझा अनुभव सांगतो. कांदा ऐंशी सत्तर रुपये चालला होता. अचानक सरकारला आठवलं की एकदा सरकार याच गोष्टीमुळे पडलेलं आहे. माझ्याकडे कांदा होता जवळजवळ ऐंशी नव्वद क्विंटल. तर एका झटक्यामध्ये त्यांनी जे व्यापारी होते त्यांचे शेतकऱ्यांचे व्यापाऱ्यांचे जे करार विदेशामध्ये झालेले होते तोडले आणि त्याच्यानंतर कांदा हा नऊ आठ रुपयावर आला. म्हणजे सत्तर रुपयाचा कांदा आठ रुपये नऊ रुपयावर आला.
बरोबर
त्याच्यामध्ये माझा जवळजवळ तीन चार लाख रुपये नुकसान त्याच्यामध्ये झालं. आणि अशा ह्या सगळ्या भानगडीत जे व्यापारी आपल्याला जोडले गेले हे तुटले. पुढच्या वर्षी ते भारताबरोबर व्यापार करायला तयार होत नाही.
बरोबर
बरोबर आहे. आजही जर अद्रक जर बाहेरच्या देशामध्ये जर सत्तावीसशे दोन हजार तीन हजार असेल किलो, तर आपल्या भारतामध्ये तीच अद्रक दोन वीस रुपये पंधरा रुपये किलो असते. हा पण फरक आहे.
बरोबर.
आणि विशेष म्हणजे भाऊंचं असं सांगितलं, भाऊ असं काळ्याच्या पेटीवरती किंमत असती दोन रुपये, त्याला तयार व्हायला पैसे किती लागतात मला माहित नाही, पण भेटते कितीला पन्नास पैशाला, एक रुपयाला.
दोन रुपये पन्नास पैसे. बरोबर.
म्हणजे अगोदर जे तयार होणारं मूल्य ते कंपनीने वाढवून ठेवलेलं आहे.
कंपनीला वाढवलं
तसे शेतकऱ्याचं काय?
नाही ना, शेतकऱ्याचं नाहीच ना मुळापासून तशा पद्धतीचा, कारण की तो जो माल आहे, आता एक तर काय कर केले जाते, त्यांनी मालाचं कॅ कॅटेगरायझेशन केलेलं आहे की हा माल इतक्या दिवसामध्ये खराब होणार आहे, तो माल तितक्या दिवसात खराब होणार आहे. हे नाशवंत पदार्थ म्हणून त्यांनी गणलेले आहे. शेतकऱ्याचे जे कच्चा माल जो आपण प्रत्यक्षात शेतीमधून आणतो आणि विक्रीसाठी ठेवतो, तर हा एक त्यांनी काय केलेलं आहे, नाशवंत पदार्थ म्हणून समजला. हा जास्त दिवस आपण ठेवू शकत नाही. त्याच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे त्यांनी स्टोरेज, कुलिंग स्टोरेज वगैरे फॅसिलिटी केलेले आहेत, परंतु त्या फक्त मनापुरत्या आहेत. आजही आपल्या जालन्यात जरी बघितलं तर ड्रायपोर्ट ड्रायपोर्ट हे खूप मोठं केंद्र आपल्या ठिकाणी मागच्या कित्येक दिवसापासून प्रस्तावित आणि व्हायचे. तिथे शेतकऱ्याचा माल काय करायचा होता, स्टोरेज करायचा आणि त्याचं ट्रान्सपोर्ट करायचं, परंतु प्रत्यक्षात आहे का नाही, म्हणजे नाशवंत पदार्थ समजला आणि म्हणून आपल्याला हा पडला.
पाठवायचं, बरोबर. तर मला एक सांगा, आता शासनाकडे तुम्ही मदत मागताय, बरोबर? त्यांच्या उपोषणावर आपण येऊ, त्यांच्या मागणीवर पण आपण येऊ, पण ते मुळात तुम्हाला समजलं पाहिजे. हा व्हिडिओ ज्यांना समजत नाही किंवा जे म्हणतात की बाबा हे असंच करून मागितलं तुम्ही, सर्वप्रथम त्यांना टार्गेट आहे असं समजा.
काय आहे की शेतकरी शासनाला असं वाटतंय की फक्त काही एखादा कोरडा दुष्काळ पडला, ओला दुष्काळ पडला किंवा कुठलीही नैसर्गिक आपत्ती आली, भिकाऱ्यासारखं शेतकरी आम्हाला मदत द्या, आम्हाला मदत द्या या पद्धतीनं भीक मागतोय असं काही लोकांना वाटतं, जे की शहरी भागामध्ये आहेत, व्यापारी वर्ग आहे किंवा शिक्षण क्षेत्रामध्ये वर्ग आहे किंवा विविध पद्धतीने जो स्वतःला स्टँडर्ड समजतोय अशा लोकांना वाटतंय की हे शेतकरी उठतात आणि भीक मागतात. परंतु बांधवांनो, तुम्हालाही आम्ही सांगतो की आम्ही भीक मागतो. कशामुळे भीक मागतो की आमचं अन्न जे आम्ही तयार केलेलं अन्न आहे, चांगल्या पद्धतीचं अन्न हे आम्ही तुम्हाला जगवण्यासाठी तिथं विकतो आणि त्या विक्रीतून शासनानं जर आमच्यावरती आज रोजी कर नसते लादले, आता बऱ्याचशा लोकांना वाटत असेल की कर लादले नाही, कोण म्हणते कर लादले नाही? आजची शेती ही यांत्रिकीकरणावर आधारित आहे. यांत्रिकीकरणावरती जे काय तुम्ही साहित्य घेतात त्याच्यावरती कर नाही, कर आहे,
डिझेलमध्ये अर्धा म्हणजे शंभर रुपयाचं जर तुम्ही पेट्रोल किंवा डिझेल वापरलं तर त्याच्यामध्ये पन्नास रुपये तर तुमची चालले समजा.
बरोबर आहे, बरोबर आहे. आता त्यानंतर आम्हाला जर समजा आमचा माल मोंढ्यामध्ये आणायचा आहे,
लोखंड घ्यायचं तरी अठरा टक्के, मोंढ्यात असले तरी तीच पद्धत आहे.
बरोबर आहे, कोण म्हणतंय समजा की आम्ही कर देत नाहीत म्हणून, कर एक प्रकारे देतोच ना. आज मोंढ्यामध्ये जर गेलं तर मोंढ्यामध्ये सुद्धा आमच्याकडून कर घेतला जातो, बरोबर आहे. मग आम्ही भीक मागत नाहीत ना, आम्ही पण त्यांना देतोच ना काहीतरी,
हक्क आणि आणि भाऊ त्याच्यात मला हे बी सांगायचं ठरलं की आपल्या मालाला जो खर्च झाला उत्पादनावर आधारित जर ह्या विद्यापीठाने जर त्याचं नोंद मांडणी केली, व्यवस्थित व्यवस्थित मांडणी केली आणि याचा याचा असा असा खर्च झाला शेतकऱ्याला, याच्यानंतर स्वामीनाथन आयोगात जो म्हणतोय की त्याच्यानंतर किती टक्केवारी आपल्याला आपल्याला फायद्याची पाहिजे ती शेतकऱ्यांना तुम्ही द्यायला पाहिजे. तर तुमचं असं कुठलंही पीक त्याच्यामध्ये तुम्ही पुरू शकत नाही.
बरोबर.
जर जर पुरत असाल तर ह्या पाट्या लावायची शेतकऱ्याची काही गरज नाही.
शेतकरी लावणार नाही की तुम्ही आम्हाला मदत करा किंवा मग असं तुम्हाला जसं असं एक शेतकरी पाहतोय आणि तो असा भीक मागतोय हे असं कधीही म्हणणार नाही. याची सुरुवात कुठल्या कुठल्या शासनाला याचं नाव ठेवायचं असं जर करायचं ठरलं तर सगळ्या प्रकारचे शासन याच्यामध्ये आलेले, कोणी बदल करायला तयार नाही. सुरुवातीपासून सांगायचं ठरलं तर काँग्रेसच्या काळामध्ये जे काही जीवनावश्यक कायद्यावरती निर्बंध लादले गेले तेव्हापासून सुरुवात धरावं लागेल आणि भाजपचे पर्यंत आपल्याला यावं लागेल. सगळ्यांनी आपल्याला तोंडाला पानं पुसलेले आहेत. त्याच्यामुळं शासन कोणतंही असो ते शेतकऱ्याच्या विरोधातलं आहे आणि विरोधी जो पक्ष आहे हा पक्ष हा शेतकऱ्यांचा कधीही राहिलेला आहे असं माझं मत.
बरोबर.
तर भाऊ आता तुम्ही आज उपोषणाला जे बसले ते कितवा दिवस आहे आजचा?
आजचा दुसरा दिवस.
बर, आणि आपल्या मागण्या प्रमुख काय?
आपल्या प्रमुख मागण्या ज्या आहेत तर त्याच्यामध्ये कुठलीही नैसर्गिक आपत्ती घडल्याच्या नंतर शासन शेतकऱ्यांना त्यांची शेतीची नुकसान झाली, त्यांच्या पिकाचे नुकसान झालं, काही जीवितहानी झाली तर त्यासाठी काही मदत देतात. आता मदत तुम्हाला याच्या अगोदरही सांगितले की मदत का देतो याच्या अगोदरचा आपला विषय झाला, परंतु मदत का देतं याच्या मागचा विषय असा आहे की आपल्याला झालेली नुकसान देण्यासाठी म्हणजे भरपाई करून देण्यासाठी फुलना फुलाची पाकळी म्हणून मदत देते. एन डी आर एफ नावाचा एक कायदा सेंट्रल गव्हर्नमेंटनं बनवलेला आहे. त्याच्या धर्तीवरती राज्यामध्ये एस डी आर एफ नावाचा कायदा आहे आणि ह्या कायद्यामध्ये तशी तरतूद आहे की नैसर्गिक आपत्ती उद्भवल्याच्या नंतर त्यांना आपण काहीतरी मदत. आणि आजची कंडिशन अशी आहे, एन डी आर एफच्या कायद्यामध्ये प्रचंडपणे बदल केलेले आहेत. आता उदाहरण सांगायचं म्हणजे बदल कसे, तुमच्याकडे तुम्ही शेतकरी आहेत, तुमच्याकडे सातबारा एक एकरचा असू शकतो, पन्नास एकरचा असू शकतो, एक शंभर एकरचा, म्हणजे कमाल मर्यादा जी आहे सिलिंग काय ऍक्टनुसार एक साठ एकरची तुम्हाला ठेवलेली. मग आता मला सांगा की तुमचं पीक एका प्र एकाच शिवारामध्ये पूर्ण पूर्णची पूर्ण तुमची जमीन आणि ती पूर्णची पूर्ण तुमची जमीन पाण्याखाली आहे किंवा दुष्काळ पडलेला आहे, मग ते पूर्ण पीक खराब झालं तर एन डी आर एफच्या कायद्यानुसार त्याच्यामध्ये निर्बंध आलेले आहेत. तर कसे निर्बंध की तुम्हाला एक कमाल मर्यादा सिलिंग ऍक्टमध्ये जशी होती तशी मदत देण्यासाठी सुद्धा त्यांनी एक हे केलेली. एकनाथराव शिंदे साहेब दोन हजार एकवीसला मुख्यमंत्री झाले, दोन हेक्टरची मर्यादा त्यांनी डायरेक्ट तीन हेक्टरवरती आणली. एकनाथराव शिंदे साहेब परत गेले, देवेंद्र फडणवीस साहेब आले, त्यांनी तो कायदा बदलला आणि दोन हेक्टरची मर्यादा आणली. बरं, ही झाली क्षेत्राची. दुसरी गोष्ट आहे की त्याच्यामधून मिळणारी जी मदत आहे ती रक्कम, आता रक्कम जी होती कोरडवाहूसाठी तेरा हजार सहाशे ऐंशी रुपये एकनाथराव शिंदे साहेबांनी दिली, बागायतीसाठी सत्तावीस हजार रुपये दिली आणि फळबागासाठी जी आहे तर छत्तीस हजार रुपये. आता मात्र काय झालं की त्या रकमेमध्ये देखील बदल झाला. कोरडवाहूसाठी तेरा हजाराची रक्कम आता साडेआठ हजारावरती आहे.
जी बागायतीसाठी होती सत्तावीस हजार ती आणलेली आहे तेरा हजारावर. जी फळबागासाठी छत्तीस हजार होती ती आता आणलेली बावीस हजार. म्हणजे एकतर रकमेमध्ये मदतीमध्येही बदल केलेला आहे आणि क्षेत्रामध्येही बदल केला आहे. म्हणजे हे धोरण कोणी स्वीकारलंय? हे राज्य सरकारने स्वीकारलंय. मग आमची मागणी काय आहे की केंद्रानं हे धोरण स्वीकारलेलं नाही, केंद्रानं याच्यावरती काही केलेलं नाही. हे कोणी केलेलं आहे? राज्यानं केलं. आजची कंडिशन जशी महाराष्ट्रामध्ये पूर परिस्थिती उद्भवलेली आहे, अतिवृष्टी झालेली, तीच परिस्थिती पंजाबला आहे. मग पंजाब सरकारने त्यांच्या एस डी आर एफ फंडातून जर हेक्टरी पन्नास हजार रुपये शेतकऱ्याला मदत देऊ केली तर मग आपल्या सरकारला का देऊ नये? आपल्या सरकारनं का देऊ? आणि बहुतेक कायदे जे आहेत आता एन डी आर एफ हे कोणाचं आहे? केंद्र शासन. आपल्याला माहित नाही की आपल्या मालाचा भाव ठरवणारी यंत्रणा ही कोण आहे. राज्य सरकार मालाचा भाव ठरवत नाही. कृषी मूल्य आयोग हा केंद्राचा आहे. म्हणजे शेतकऱ्याचं सर्व गोष्टी ह्या केंद्राशी संबंधित आहेत. आणि एन डी आर एफ मध्ये आपण का म्हणतो बदल केला जावा? एन डी आर एफ मध्ये जोपर्यंत बदल होणार नाही तोपर्यंत आपल्याला अनुदानाची रक्कम, क्षेत्राची मर्यादा ती काढता येणार नाही.
तर भाऊंच्या मागण्या तुम्हाला मी बघायला टाकतो आणि त्यांचं काम हे शेतकऱ्यांप्रती फार निष्ठावान राहिलेलं आहे. जर तुम्ही जालन्याच्या आसपास असाल तर नक्की या ठिकाणी भेट द्या, त्यांना वेळ द्या. नक्कीच आपल्यासाठी कोणतरी झगडतंय, आपल्यासाठी कोणतरी उभा राहतंय, आपल्या शेतकऱ्याचं आपला त्यांना पाठिंबा असला पाहिजे, त्यांच्या पाठीमागे आपण उभं राहिलो पाहिजे. एक एकटा माणूस पूर्ण जिल्हा हादरू शकतो हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. फक्त जसं विवेकानंद म्हणले होते की माझ्या पाठीमागे फक्त शंभर तरुण जर आले तर मी पूर्ण देश बदलू शकतो, तसंच आता भाऊ एकटा उभा राहिला आणि त्यांनी जवळपास जालना जिल्ह्यातला सगळा एवढा मोठा भ्रष्टाचार बाहेर काढला. तर नक्कीच त्यांच्या या लढ्याला आपलं नक्कीच समर्थन आहे आणि आपण त्यांच्याबरोबर आहोत. नक्कीच आपण जर आजूबाजूला असाल तर नक्कीच या ठिकाणी या, त्यांना भेट द्या, त्यांच्या पाठीमागं उभं राहा. पूर्ण फुलाची पाकळी सुद्धा आपण या शेतकऱ्यासाठी, समाजासाठी आपण देणं लागतो, हे कुठेतरी लक्षात असू द्या. तर भाऊंना भेटलो, बरं वाटलं. आपणही नक्कीच यावं अशी आपणास अपेक्षा करतो आणि थांबतो. भाऊ राम.